वैश्विक शक्तीला परत प्रार्थना करायची की ह्या शक्तीचे आशीर्वाद मला भरपूर मिळू दे आणि माझ्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होऊ दे. खूप आभार सगळ्या रेकी ग्रँड मास्टर्सचे, सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार. आजचा संकष्टी चतुर्थीचा दिवस, चैत्र महिना, आज्ञाचक्रामधनं मूलाधार चक्राची आधिदेवता गणपती बाप्पांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत घालायचा आहे. कल्पना करायची आहे श्री गणेशांचे, बाप्पाचे, बुद्धीच्या देवतेचे, आधिदेवतेचे आपल्याला आजच्या सुंदर दिवशी खूप आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. बघा, गुदद्वारला आत ओढून घ्यायचंय. जिथे आपल्याला ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र, आपल्या शरीरामधले महत्त्वाचे चक्र. बघा, आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. परमेश्वराने आपल्याला निर्माण करताना प्रत्येक अवयव अगदी सक्षम दिलेला आहे. जो काही बिघाड झाला आहे तो आपल्या चुकीच्या सवयींमुळे झालेला आहे. त्या परमेश्वराचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. पृथ्वी तत्व म्हणजे आपल्या शरीरामध्ये जिथे जिथे घनता आहे त्या अस्थींचे, स्नायूंचे, प्रत्येक पेशींचे त्यांना व्यवस्थित कॅल्शियम तत्व मिळत आहे. या प्रत्येक सक्षम अवयवाचे आभार मानायचे. या देहरूपी मंदिरात आपण सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत. ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. या मनुष्य योनीवर आपलं खूप प्रेम आहे. सगळे नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. आपल्या ह्या पवित्र धरणी मातेवर आपले खूप प्रेम आहे. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार. बघा, जिच्यामुळे आपल्याला राहायला जागा आहे, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ह्या पवित्र धरणी मातेमुळे उपलब्ध आहेत.
कल्पना करायची आहे, सुंदर गर्द लाल रंगाचे फूल, जास्वंदाचे फूल ज्याला 4 पाकळ्या आहेत, असे फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहे. एक असे फूल ज्याचे तोंड खालच्या बाजूने आहे, ते मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. 4 पाकळ्या म्हणजे आपल्या अंतर्मनात उठणारे विविध भाव, जे भाव फक्त भक्तिमय आहेत. खूप आभार या आंतरिक उठणाऱ्या विविध भावनांचे. आपल्या कमरेखालचा प्रत्येक भाग, प्रत्येक अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय बीजाक्षर लमवर. खोल श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करायचंय.
लं
आणि जेव्हा आपण लम म्हणतोय त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय.
लं
लम
लं
लम लम.
लं.
हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश आपल्या दोन्ही मांड्यांवर हात ठेवायचे. लाल रंगामधली ऊर्जा आपल्या दोन्ही पायांमधनं वाहत आहे, त्याद्वारे आपल्या प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे या लमरूपी ऊर्जेचे, वैश्विक शक्तीचे. खोल श्वास घ्यायचा, श्वास सोडताना दोनदा लमचं उच्चारण करा.
लं
लम
लं.
लम.
हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश आपल्या दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेतनं गुडघ्यांवर ओम काढा, राम नाम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार आपल्या पारंपरिक रेकी चिन्हांचे. लमद्वारे लम
लम
लम. खूप आभार माना आपल्या सक्षम गुडघ्यांचे. सावकाश एक पाय दुमडून घ्या, गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक लिगामेंटला, नवीन तयार झालेल्या पेशींना, प्रत्येक हाडांना आपण लमरूपी ऊर्जा देत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार. लम लम. बघा आपल्या हातातनं जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या आणि सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवा. दोन्ही हातांच्या मध्ये घोटा ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम लम. सावकाश आणि प्रेमाने आपल्या तळपायावर हात ठेवा. दोन्ही हातांच्या मध्ये तळपाय ठेवा. कल्पनेतनं ओम काढा, रामनाम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार आपल्या सक्षम पावलाचे, प्रत्येक बोटांचे लमद्वारे. लम लम. सावकाश दुसरा पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. खूप आभार आपल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे, अदृश्य रूपातल्या परमेश्वराचे प्रत्येक क्षणाला आभार. लमद्वारे लम लम. सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवा. दोन्ही हातांच्या मध्ये घोटा ठेवा. बघा, घोट्यामधले महत्त्वाचे हाड म्हणजे आपल्या टाचेचे हाड, त्याचे खूप आभार. प्रत्येक सूक्ष्म अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येकाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. खोल श्वास घ्या, त्यांचे आभार माना लमद्वारे. लम. लम. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. दोन्ही हातांच्या मध्ये तळपाय ठेवा आणि कल्पनेतनं ओम काढा, रामनाम काढा, रेकीची शुभचिन्ह काढा. खूप आभार आपल्या प्रत्येक बोटाचे, सक्षम पावलाचे लमद्वारे. लम. लम. सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जाणीवपूर्वक आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवा.
सुंदर असे केशरी रंगामधले 6 पाकळ्यांचे फूल आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर बघा. बघा आपल्या विविध गुणधर्मांशी संबंधित असलेले हे 6 पाकळ्यांचे फूल, ज्याच्यावर उत्पत्तीची देवता ब्रह्मदेव विराजमान झालेले आहेत. शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. बीजाक्षर वमद्वारे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना वमचं उच्चारण करा. वम. वम. शरीर शुद्धीकरण प्रक्रिया दोन्ही सक्षम किडन्यांद्वारे जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार जलतत्वाचे. जलतत्व इडा नाडी चंद्रनाडीशी संबंधित चंद्रग्रहाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. आधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून साष्टांग दंडवत घाला. सुंदर असे 10 पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे सोनचाफ्याचे फूल इथे बघण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे सोनचाफ्याचे फूल सुगंधित असते, त्याप्रमाणे आपल्या शरीरामधले महत्त्वाचे चक्र जे अग्नितत्वाशी संबंधित आहे असे मणिपूर चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे प्रत्येक क्षणाला आभार. आपण आपल्या अग्नीची खूप काळजी घेत आहोत, त्याद्वारे आपला अन्नमय कोश अतिशय व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार अग्नितत्वाचे बीजाक्षर रमद्वारे. रम.
रम. रम. या आयुष्यामध्ये आपल्याला मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर या सगळ्याशी संबंधित आहे मणिपूर चक्र. या मणिपूर चक्राचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. सुंदर अशा हिरव्या प्रकाशामध्ये श्री महादेवांची काळ्या पाषाणामधली पिंडी छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकवून मनापासून ह्या पिंडीला नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सुंदर असे हिरव्या रंगामधले चार बेलाची पाने बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक बेलाच्या पानाला एक पान, तीन पाने असे सगळे मिळून चार पानांमुळे 12 बेलाची पाने आपण शंकरदेवांच्या पिंडीला अर्पण केलेली आहेत. त्या प्रत्येक बेलाच्या पानामधनं आपल्याला महादेवांचे आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार महादेवांचे. बीजाक्षर यमद्वारे. यम यम यम. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवायचे. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम हृदयामार्फत वायुतत्वाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला वायुतत्वाचे. वायुतत्व म्हणजे पवनपुत्र हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला आभार. आपल्या कल्पनेमधनं हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत.
बघा आपल्या अनाहत चक्राच्या स्थानी हनुमानजी, बघा, त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे भरपूर आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. यमद्वारे यम यम. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत. खूप आभार आपल्या सक्षम हृदयाचे. सावकाश दोन्ही हात उजवीकडे ठेवा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू आपण आपल्या सक्षम फुफ्फुसांना देतोय. सक्षम फुफ्फुसांचे आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सक्षम हृदयाचे, प्रत्येक श्वासाचे, प्राणवायूचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. सुंदर आकाशी रंगामधले 16 पाकळ्यांचे फूल आपल्या कंठस्थानी बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, या दैवी शक्तीवर आपला पूर्ण विश्वास, आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र. बघा आपल्या शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे तिथे सामावले आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वामध्ये ओम बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे या मनुष्य योनीचे बीजाक्षर हमद्वारे. हम हम बघा, आपल्याला सगळ्या दैवी शक्तींचा आशीर्वाद मिळत आहे. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आपले आज्ञाचक्र. आपल्या सगळ्या गुरूंना बघण्याचा प्रयत्न करा. डॉक्टर मिकाओ उसुई, वासंतीताई, बाकी सगळे ग्रेट रेकी मास्टर. आता आपले आध्यात्मिक गुरु बघण्याचा प्रयत्न करा. दत्तगुरु माऊली, श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज. बघा, गुरुच्या स्थानी असलेले प्रत्येकाला बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित आहे आज्ञाचक्र. आपल्या पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. ओमचं उच्चारण करायचं आहे. इथला beej mantra ओम आहे. ओम. आपल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवायचे. बघा, आपल्या दोन्ही हातातनं ऊर्जा वाहतीये, त्या ऊर्जेकडे लक्ष द्या. प्रत्येक सूक्ष्म अवयवाला आपण रेकी देतोय ओमद्वारे. ओम. प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक काचे आभार. सावकाश आपल्या दोन्ही कानांवर हात ठेवायचे. बघा, वायू तत्वाशी संबंधित असलेली आपली श्रवण शक्ती. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण दोन्ही कानांनी ऐकत आहोत. खूप आभार आपल्या चांगल्या श्रवण शक्तीचे. ओमद्वारे. ओम. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. सुंदर असे जांभळ्या रंगामधले सहस्त्र पाकळ्या असलेले कमळाचे फूल आपल्या टाळूच्या स्थानी बघा. सहस्त्र पाकळ्या म्हणजे या ब्रह्मांडात असणाऱ्या सगळ्या दैवी शक्ती, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे या वैश्विक शक्तीद्वारे. ज्याप्रमाणे कमळाचा गाभा हा जर गर्द असा पिवळ्या रंगाचा असतो, तसा सुंदर पिवळा प्रकाश आपल्या टाळूच्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार या वैश्विक शक्तीचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खोल श्वास घ्या आणि एकदाच ओमचं उच्चारण करा. ओम. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश आपल्या दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. कल्पनेतनं दोन्ही मेंदूंवर ओम काढा, राम नाम काढा. खूप आभार आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे. खोल श्वास घ्यायचा, श्वास सोडताना मृदुंग जसा वाजतो त्याप्रमाणे ओमचं उच्चारण करायचंय. पाठीचा कणा ताठ ठेवा. ओम.
बघा, सुंदर अशा मृदुंगासारखा आपण ओमचा उच्चारण केलेला आहे. भरपूर ऊर्जा आपल्या चक्रांना मिळत आहे. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. या मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या रेकीच्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे, हनुमानजींचे, सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार. या क्षणाचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला आणि आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.